तर भरपूर आहेत, तुमच्याकडेच का लोक आहेत?
क्वालिटी आहे, क्वांटिटी आहे, आमचा स्वभाव आहे, आम्ही कोणाला काय बोलत बी नाव. आणि नंबर एक क्वालिटी देतो, दोनशे पन्नास रुपयात अनलिमिटेड देतो. ज्वारी, बाजरी, तांदूळ, सूप, रसा, ओरिजिनल इंद्रायणी राईस खाईन तितका देतो गिरायकाला. त्यात काय भेळ मिसळ नाही, लोकांनी काय टाकत नाव. स्वतः बनवलेली चटणी, स्वतः बनवलेलं सगळं असतं, त्याच्यामुळे लोकांना त्रास बी होत नाही. लोक जास्त अजून रशात येडे आहेत, कारण रसा आपला चांगला असतो आणि गिरायकाचा परिस्थिती इतका चांगला आहे. गिरायक एकदा गेलं तर कमीत कमी त्या दुसऱ्या दोस्ताला दहा घेऊन येतो. गावात गेले की चर्चा करते की हॉटेल भाग्यश्रीला जेवण नंबर एक आहे, पौष्टिक आहे बाबा, आपल्याला त्रास काय होत नाही. त्याच्यामुळे इतकं गिरायक आहे मला की देवाच्या कृपेनं एक नंबर क्वालिटी आणि क्वांटिटी सांभाळल्यामुळे भरपूर गिरायक आहे. गिरायक माझ्याकडून हर जिल्ह्यातून, सोलापूर, लातूर, पुणे, औरंगाबाद, उमरगा, सगळ्यावर सगळे करून येतात माझ्यापाशी.
मुंबई, मुंबई.
आज अर्ध्या महाराष्ट्रातलं गिरायक आहे मला जेवायसाठी खास.
किती वाजल्यापासून किती किती वाजता चालू होतं?
बाराच्या नंतर जेवण चालू होते, साडे दहा वाजता चालू असतं आपलं जेवण, त्याच्यानंतर बंद होतं.
हॉटेल भाग्यश्रीला आहे ना किती कामगार आहेत सध्या?
आता सध्याला एकोणतीस जण आहेत आपल्या कामाला.
एकोणतीस जण आहेत. आणि अ, म्हणजे बनवायला स्वयंपाक
बनवायला स्वतः आम्ही स्वतः आम्ही नवरा बायको स्वतःच बनवतो भाजी वगैरे, मटण स्वतः शिजवतो, सगळं स्वतः शिजवतो.
सुरुवात कशी झाली या हॉटेलची? सुरुवात कशी झाली काय सांग?
ह्याची सुरुवात आपल्या बायकोमुळे झालेली आहे.
हा,
क्वालिटी आणि क्वांटिटी आणि नाद करायचा म्हणजे आपल्या बायकोमुळे सपोर्ट असल्यामुळे चालू झालेली आहे सुरुवात.
हे हॉटेल भाग्यश्री भाग्यश्री म्हटलं पण त्यांचं मुलीचं.
मुलीचं नाव आहे माझ्या हॉटेल भाग्यश्रीच,
हा, म्हणजे त्यांच्या साथा साथीमुळं
त्यांच्या साथीमुळेच आपण वर यावं आज. बायकोही लक्ष्मी आहे, सहा महिने सातवा लागलेला आज.
किती महिने झाला याला सुरुवात? सहा महिने झाले. सुरुवातीला आहे ना हे हे एवढं प्रसिद्धी निर्माण झाली, हे कशामुळे झाले काय सांगाल?
हे आपल्या युट्यूब ना समजा आपल्यापाशी जे गिऱ्हाईक येते, आज एक जण जेवून गेलं तर गावात जाऊन सांगते की दहा जणाला की क्वालिटी आहे जावा, त्याच्यामुळं गिऱ्हाईक भरपूर आहे आज आपल्याला.
हा,
कारण सकाळपासून नऊ संपून परत पाच कापल्या, चौदा बकरे पाच वाजता झालेत माझे.
हम्म.
त्याच्यावर विचार करा एक गिऱ्हाईक किती आहे आणि एक तास वेटिंगला गिऱ्हाईक बसून आहे माझ्यापाशी.
एक, एक जागा कमी पडते असं वाटत नाही?
नाही नाही, आपल्यापाशी किती दहा आणि तीन बारा म्हणजे आपल्यापाशी पूर्ण बत्तीस टेबल आहेत.
हा
बत्तीस टेबल करायचे काय होतंय, आपण पन्नास टेबल केले तर सर्व्हिस गेली पाहिजे.
हा
बत्तीस टेबलला सर्व्हिस बी जाते आणि माणसाला जेवण भेटते बरोबर. आपण हाव करून शंभर टेबल करचान, पण त्या शंभर टेबल बसतर जायचं कोण, म्हणून आपले थोडक्यातले टेबल चांगले आहेत.
हा हा आज अजून वेटर अजून म्हणलं तर या ठिकाणी वाढवलं तर कामगार वाढवलं.
नाही ना वेटर वाढवतो ना आपण, पण तंदूरवाला बाया भाकरी पुरल्या पाहिजेत ना आपल्याला, त्या अतिशय येत नाही का.
हम्म. हम्म.
आपले बत्तीस टेबल मध्ये सगळं पुरल्या जाते, त्याच्यानं आपले गिरायक खुश होऊन जाते, पोट भरून जेवून जाते. हाव करण्यात उपयोग नाही, पण जे आलेल्या गिरायकाला पोट भरून चारल्यावर त्यात समाधान होतं गिरायक केले.
हॉटेल क्षेत्रामध्ये कधी किती कधी पडला होता?
आता मी पंधरा वर्ष झाला हॉटेल क्षेत्रामध्ये, शाकाहारी हॉटेल आहे माझं, पण हॉटेल भाग्यश्री सहा महिन्यात धाराशिव जिल्ह्याचं नाव टॉपला न्यायचं म्हणजे न्यायचं.
हा हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलेलं हॉटेल आहे आता
हा गाजलेलाच आहे, कारण क्वालिटी आहे, क्वांटिटी आहे.
हॉटेल भाग्यश्रीचे मालकचं शिक्षण काय झालेलं आहे?
झिरो अंगठा आहे, अंगठा आहे फकस, काय येत नाही, फकस अंग क्वालिटी क्वांटिटी, क्वालिटी आणि क्वांटिटी फकस हॉटेलला आपण लोकांना लुटत ना.
हा, काय जण एवढं कस्टमर कसं काय येते काय याचं? हा हा
आज मटण बी देत आहोत तेवढं, रसा एक नंबर असतो आणि स्वतः बनवतो, त्याच्यामुळे गिराईक स्वतः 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 सगळे मसाले संकट स्वतः आपलं.
हा हा स्वतः बनवता का सगळं तुम्ही?
नमस्कार, मी दत्तात्रय संगपाळ, बेधडक चर्चेमध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, सध्या आपण अ, तुळजापूर अ, हॉटेल भाग्यश्री या ठिकाणी आपण वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो, वेगवेगळी स्टोरी करत असतो. आजची खास स्टोरी आहे. आजची स्टोरी म्हणजे काय आहे ना, हॉटेल भाग्यश्री याची स्टोरी आहे.